करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, 19 फेब्रुवारी 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, छत्रपती शिवाजी महाराज जयंती. समर्थ म्हणाले, दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. आज श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती. दिवसाची सुरुवातच उत्तमाने झालेली आहे, शेवट सुद्धा उत्तमाचाच होणार. कार्याला सुरुवात तर झालेली आहे. ज्याप्रमाणे शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप भूमंडळी. या पृथ्वीतलावर ज्याप्रमाणे कार्य, त्याचप्रमाणे त्या कार्याची सुद्धा पोचपावती आजपर्यंत आणि उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा पाहायला मिळणारच. ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य करत असतो, ते कार्य करत असताना आपल्यामध्ये निश्चय नसतो, दृढता नसते आणि त्याचप्रमाणे आपण एखादं हाती घेतलेलं कार्य सोडून देतो. परंतु आपल्या विचार डोक्यामध्ये येणारे सतत आपल्याला ते काम करून देत नाही. आपल्यामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतात, परंतु रस्त्यातून जात असताना प्रत्यक्षात श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जरी दिसलं ना, तरी अंगावर काटा उभा राहतो. लहान लहान मुलं प्रत्यक्षात जय घोषात छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असतात.
बघा, एवढं सामर्थ्य आलं तरी कुठून? कारण हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. कसा भाग दिलेला आहे, कसं बोलायला पाहिजे, कसं चालायला पाहिजे, ही वागणूक आपण प्रत्यक्षात शिकलं पाहिजे. ज्याप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या आईने प्रत्यक्षात मासाहेबांनी जशी शिकवण दिली त्याचप्रमाणे त्यांनी कार्यसुद्धा केलं. कारण कार्यसिद्धीस नेण्यास स्त्री समर्थ आहे. परंतु आत्ताची पिढी, आत्ताची मुलं आईने सांगितलेले एक शब्दही ऐकत नाही. कारण का? शिकवण असून सुद्धा आपण त्या शिकवणीचा गैरफायदा घेत असतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. परंतु विचार करा, आपल्यावर होणारे संस्कार ज्याप्रमाणे आपल्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलेलं आहे त्याचप्रमाणे तेच संस्कार आपल्या उद्याच्या होणाऱ्या भावी पिढींना सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण बालमन हे कोवळं असतं, त्यावर जे संस्कार आपण करू तेच संस्कार त्याचा भावी काळ ठरवीत असतात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांना बघा, मासाहेब प्रत्यक्षपणे पराक्रमी, शूर अशा प्रकारे गोष्टी सांगायच्या. परंतु आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना कुठल्या गोष्टी पराक्रमाच्या नाही, धाडसी वृत्तीच्या नाही, तर भूताच्या गोष्टी. अहो विचार करा, कुठे ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे आपण विचार करत असतो, लहान लहान मुलं जेव्हा शाळेमध्ये शिकत असतात, आजचा दिवस सुद्धा उत्तमाचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
संपूर्णपणे देशभरात, राज्यभरात, जगभरात आज उत्तम प्रकारे जयंती साजरी केली जाते. कारण गडकिल्ले जिंकायचे होते, नुसतं नाही, आपल्याला सुद्धा गडकिल्ले जिंकायचे आहेत. परंतु गडकिल्ले कोणते? जे पूर्णपणे विषय विकार आहेत, ज्या शरीरावर संपूर्णपणे ज्या 8 विषय विकारांनी ताबा घेतलेला आहे, त्या ताब्यातून प्रत्यक्षपणे आपल्याला सुटायचं आहे. काळ बदलत चाललेला आहे, वेळ बदलत चाललेली आहे. लहान लहान मुलं शाळेमध्ये भाषण देत असतात, आपल्याला वाटतं हा मुलगा काय म्हणणार भाषण, परंतु अशी काय सुरुवात करतो की प्रत्यक्षपणे आपण बघतच बघा, प्रत्यक्षपणे बघतच राहतो. काय सुरुवात करतो, अंगावर काटा आणणारे शब्द. त्याचप्रमाणे जी वागणूक आहे, जे संस्कार आहेत, का आपण सारखं सारखं म्हणत असतो, ज्याप्रमाणे आपल्याला सुद्धा हेच संस्कार प्राप्त झालेले आहेत, हीच शिकवण प्राप्त झालेली आहे, तरी सुद्धा आपल्यामध्ये निश्चय नाहीये, धाडस नाहीये. एखाद्या स्टेजवर आपल्याला बोलायला सांगतात, एखादं भाषण असेल, परंतु आपल्याला बोलता येत नाही. परंतु आपली मुलं प्रत्यक्षपणे बोलत असतात. आपण विचार करायचो, अरे हा घरी तर शांत असतो, पण शाळेमध्ये कोण बोलून घेतं? बघा, प्रत्यक्षपणे गुरुजन वर्ग मान राखला पाहिजे. आचार्य देवो भव. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, त्यांची आज्ञा व निष्ठापूर्वक पालन करावी. कारण प्रत्येकाला गुरु हा लाभलेलाच आहे. कारण गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो. कार्यक्रम उत्तम रीतीने व्हावे याची संपूर्णपणे पूर्व योजना आपण करत असतो.
फक्त एकच दिवस नाही, बरोबर की नाही? ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण फक्त एक दिवसाचं नाहीये, तर अखंड आपल्या अंतरी हवं. फक्त एक दिवस आपण टी शर्ट घालतो, झेंडे मिरवतो, पुन्हा आहे तसंच. काय शिकलो? परंतु जे गडकिल्ले आहेत, ज्या गडकिल्ल्यांवर आपण पिकनिक घेऊन जातो, ज्या महाराजांनी प्रत्यक्षपणे गडकिल्ल्यांसाठी संपूर्णपणे आपला देह बघा, पण आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. आपण तिथे जातो, बिस्किटचे पुडे काय खातो, चॉकलेट काय खातो, कुरकुरे काय खातो, आणि तिथेच आपण कचरा करून येतो. आणि दोष कोणाला देतो? जे दुसरे लोक जातात त्यांना दोष देतो. अरे यांना समजत नाही, तिथे जातात आणि संपूर्णपणे कचरा करत असतात. अरे पण जेव्हा आपण स्वतःहून गेलो होतो तेव्हा आपण स्वतःहून सुद्धा कचरा केलाच होता. कारण देशाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला गेला पाहिजे. त्यासाठी देश बदलला नाही पाहिजे, तर आपण स्वतःहून बदललं पाहिजे. ज्यावेळी आपल्यामध्ये सुधारणा होईल, जेव्हा आपण स्वतःहून जेव्हा बदलू ना, तेव्हा आपल्याला देश हा नक्कीच बदललेला पाहायला मिळेल. म्हणून समर्थ म्हणाले, देशाने आपल्यासाठी काय केलं हे महत्त्वाचं नाहीये, तर आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. कारण आपण सुद्धा देशाचे नागरिक आहोत, आपण सुद्धा ऋण घेऊन आलेलो आहोत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, अनेक प्रकारची ऋणं घेऊन आलेलो आहोत. ही ऋणं सुद्धा आपल्याला फेडायची आहेत. आपलं बोलणं कसं असतं, आपला स्वभाव कसा असतं, आपल्या बोलण्यामध्ये एक प्रकारची बघा उर्मट भाषा असते, ती बदलली गेली पाहिजे. आपला स्वभाव जो रागीट आहे तो नम्रतेचा असला पाहिजे. कारण शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, याच प्रकारे जर आपण स्वतःहून जर बदल केला ना, तर नक्कीच सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात आहे.
बरोबर ना? कारण ज्याप्रमाणे संगत प्राप्त होते त्या संगतीप्रमाणे आपला देह त्या संगतीमध्ये तयार होतो. म्हणजे काय, चांगली संगत असो किंवा वाईट संगत असो, आपला मुलगा किंवा आपली मुलगी कोणत्या संगतीमध्ये आहे हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, शिवरायांचं आठवावे रूप. कितीही टेन्शन असू दे, कितीही चिंता असू दे, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे पाहूनच संपूर्णपणे टेन्शन, संपूर्णपणे वाईट विचार निघून जातात, आपल्याला सुद्धा कळत नाही. काय सामर्थ्य आहे ना. बघा भाग कसा दिलेला आहे. आपण विचार करायचो, आपल्याला शाळेमध्ये भाषण म्हणायचं आहे, कोण म्हणून घेणार आहे याची आपण तयारी करत होतो, परंतु एकदा का सुरुवात झाली आपण शेवटी बोलायलाच लागलो. कारण एक प्रकारचा आत्मविश्वास, एक प्रकारची धाडसी वृत्ती आणि एक प्रकारची पूर्वतयारी आपल्याकडून करून घेतली, त्याच प्रकारे आपण बोलत गेलो. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. आपल्याला सुद्धा गडकिल्ले आता जिंकायचे नाहीयेत, तर संपूर्णपणे या शरीरावरचा संपूर्णपणे जो ताबा घेतलेला आहे या 8 विषय विकारांनी, त्यावर आपल्याला मात करायची. बरोबर की नाही? यातून आपल्याला सुटायचं आहे, हीच खरी मोक्ष प्राप्ती आहे. म्हणून श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून प्रत्येक कार्याला सुरुवात ही आदराने केली पाहिजे, कारण कुठलंही काम लहान नसतं. जय जय रघुवीर समर्थ.